उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर संपन्न, रुग्णांना फळवाटप, शिवसैनिकांची लक्षणीय उपस्थिती. शेतकऱ्यांचे कैवारी, कुटुंब प्रमुख, शिवसेना पक्षप्रमुख तसेच माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शनिवारी सत्तावीस जुलै रोजी माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर सुभाष राठोड यांच्या प्रमुख उपस्थितीत रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. यावेळी अनेकांनी रक्तदान केले. त्यानंतर उपजिल्हा रुग्णालयातील रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. तसेच शहरातील रेल्वे स्टेशन परिसरातील गोरगरिबांना ब्लँकेट वाटप देखील करण्यात आले. या शिबिराला प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर सुभाष राठोड, दत्ता पाटील तुरक उपजिल्हा प्रमुख, विलास पाटील सुरळकर तालुका प्रमुख, गणेश बाबरे शहर प्रमुख, माणिकराव पावडे पाटील जिल्हा प्रमुख शेतकरी सेना, गोपाल पाटील यवतकर विधानसभा प्रमुख, गणेशराव ठाकरे विधानसभा समन्वयक, अतुलभाऊ दरेकर उपशहर प्रमुख, श्याम पावडे शहर प्रमुख युवा सेना, कन्हैया ठाकूर विभाग प्रमुख, बबन हळदे उपतालुका प्रमुख, गोपाल गांजरे तालुका संघटक, विजय जांभले सर्कल प्रमुख, गणेश गाडगे उपसर्कल प्रमुख, अमोल मोरे वाहतूक सेना जिल्हा प्रमुख, शंभूराजे जिचकार शहर संघटक, संदीप राठोड माजी सरपंच, आशिष गांजरे बूथ प्रमुख, पुरुषोत्तम गुंजाटे शिवसैनिक, आशिष गांजरे बूथ प्रमुख, प्रवीण भुजाडे शाखा प्रमुख, दिनेश भिंगारे वाहतूक सेना उपजिल्हा प्रमुख, विजय बंड शिवसैनिक, अविनाश दहातोंडे तालुका प्रमुख युवा सेना, दीपक उगले शाखा प्रमुख, जगदीश थेर उपतालुका प्रमुख, विजय जाधव, दिलीप कडू, सचिन मुजाडे, गजानन तायडे, ओम काकडे यांच्यासह शेकडो शिवसैनिक उपस्थित होते.
शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणारे, शेतकऱ्यांचे कैवारी, कोरोना काळातील रुग्णांना वाचवणारे शिवसेना पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त कारंजा शिवसेनेच्या वतीनं वेगवेगळे कार्यक्रम राबवतो आहोत. ज्या वेळेस कोरोनाचा कहर पूर्ण जगामध्ये झाला होता, कोरोनाची एवढी मोठी भीती होती आणि कोरोना आजार ज्या ठिकाणी गर्दी जास्त असते त्या ठिकाणी त्याचा फैलाव इतका झपाट्यानं होत होता, अशा अवस्थेत सुद्धा धारावीची झोपडपट्टी पूर्ण जगाला माहीत आहे. सर्वात गर्दीमध्ये राहणारे लोक म्हणजे धारावी झोपडपट्टी मुंबई आणि इतर भागात सुद्धा मुंबईमध्ये गर्दीचं ठिकाण, कोरोना फैलाव होईल जास्त या जगामध्ये मुंबईपासून सुरुवात होईल, पण तरीसुद्धा त्या परिस्थितीमध्ये मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री मुख्यमंत्री असताना सन्मान्य उद्धवसाहेब ठाकरे यांनी आपल्या कुटुंबाप्रमाणे कोरोना काळातील रुग्णांना वाचवले, सेवा दिली, म्हणून जगामध्ये या भारतामध्ये उद्धवसाहेब ठाकरेंचं नाव आहे. आणि आज या ठिकाणी त्यांनी जीव वाचवले कोरोना काळामध्ये, शेतकऱ्यांचं सुद्धा कर्ज माफ केलं. या सर्व गोष्टी इतक्या सुखावह आहे, म्हणून या ठिकाणी मी सर्व शिवसैनिकांना उपजिल्हा प्रमुख दत्ता पाटील तुरक, विलास सुरकर, गणेश बाबरे, गणेशराव ठाकरे आणि सर्वच उपतालुका प्रमुख, सर्कल प्रमुख, शाखा प्रमुख, वाहतूक सेना सर्व कार्यकर्त्यांनी रक्तदानाचं कार्यक्रम इथं ठेवलं. रक्तदानासारखं दान, उत्कृष्ट दान कोणतंच नाही. आणि ज्या ज्या माजी मुख्यमंत्र्यांनी रुग्णाचे जीव वाचवले त्याच धर्तीवर आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदानाचं शिबिर आयोजित केले आहे आणि या सर्वांचं मी कौतुक करतो आणि मी माझ्या वतीनं सर्वांचं म्हणजे मी आभार सुद्धा मानतो. धन्यवाद.
पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा आज वाढदिवस आहे. कारंजा तालुका व शहराच्या वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन केलेले आहे आणि माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांना उदंड आयुष्य भेटो याकरिता या पंचकोशीतील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर सुभाष राठोड, उपजिल्हा प्रमुख दत्ता पाटील तुरक, शहर प्रमुख गणेशराव बाबरे, युवा सेनेचे तालुका प्रमुख अविनाश पाटील लहातोंडे, गणेशराव बाबरे, आमचे उपतालुका प्रमुख बबनरावजी हळदे, कन्हैया ठाकूर व सर्व आजी माजी पदाधिकारी इथं येऊन सर्वांनी सहकार्य केलं. असंच भविष्यात सहकार्य राहावं ही सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.